नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण बेसन वापरून दही टोस्ट करूया. खूप छान मस्त होतं, टेस्टी होतं. करून पहा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. गॅस चालू केले, एक चमचा तेल घातले. तेल कडक करून घेऊया. कढीपत्ता झाडाचा, मोहरी, तीळ आणि अक्के जिरे, मोहरी, तीळ, अक्के जिरे घातले. हिंग पावडर, मोहरी तडतडली. मोहरी तडतडल्यानंतरच गॅस बंद करा. मोहरी तडतडल्यानंतरच ना खमंग असं टेस्ट येतं. गॅस बंद केले. अर्धा कप दही, साखर, मीठ, प्लेन काश्मीरी तिखट, हळद, धणजिरं पावडर, गरम मसाला. असं खोलगट प्लेट घ्या. अर्धा कप दही, गरम मसाला, धणजिरं पावडर, हळद, प्लेन तिखट, मीठ चवीनुसार, साखर, कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर घाला. सगळं घातलं आणि एक चमचा डाळीचं पीठ घाला. डाळीचं पीठ घातलं ना बाइंडिंग छान येतं. एकच चमचा डाळीचं पीठ घालायचं आणि सगळं दही मिक्स करून घेऊया. सगळं डाळ दह्यात मस्त छान मिक्स करून घ्या. कोथिंबीर भरपूर घाला. तयार केलेला तडका. घ्या. कोथिंबीर भरपूर घाला. गॅस चालू करूया. गॅस चालू केले, तवा ठेवले, निर्लेप तवा ठेवले आणि निर्लेप तव्याला तूप लावून घेतले. थोडंसं तूप लावून घ्या म्हणजे टोस्ट चिटकत नाही. ब्रेडचे असे स्लाइस करून घेतले, त्रिकोण त्रिकोण. तापलं मिश्रण एकदा परत एकदा असं मिक्स करून घ्या.
स्लाईस बुडवा. अशा हातानं थोडंसं कोथिंबीर लावून घ्या दोन्ही साईडला. दुसरं स्लाईस पण. डाळीचं पीठ घातलेलं असतं ना, त्यामुळे बाइंडिंग छान येतं ब्रेडला. कडेने तूप सोडून द्या. तूप किंवा बटरच सोडा, तेल सोडू नका. गॅस मिडियम करा आणि आता आपण दोन्ही बाजू भाजून घेऊया. दोन्ही बाजू छान खरपूस भाजून घ्या. हे पहा, दोन्ही बाजू छान भाजले. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दहीमध्ये बुडवायचं आणि लगेच काढायचं, दहीमध्ये ठेवायचं नाही, नाही तर ब्रेड मऊ मऊ होतं आणि तुकडे पडतात. दहीमध्ये बुडवायचं आणि लगेच तव्यात घालायचं, नाही जास्त वेळ दहीमध्ये ठेवला ना तर तुकडे पडतात. कडेनी बटर किंवा तूप सोडून घ्या. तूप छान लागतं आणि कधी पण ना घरचं तूपच खावं, चांगलं असतं हेल्थला. का खालची एक बाजू भाजल्यानंतर दाखवते. खालची पूर्ण बाजू भाजल्यानंतरच उलटं करायचं, सारखं उलटं सुलटं करायचं नाही, ब्रेड मोडतं. खालची पूर्ण बाजू भाजल्या का बघा आणि मगच उलटं करा. अजून 1-2 मिनिट. छान भाजलं. पहिल्यांदा असं कडा सैल करून घ्या आणि मगच उचला. वाव, मस्तच भाजले बघा. वाव, एकदम छान भाजले टोस्ट. थोडंसं कडेनं तूप सोडा.
असं थोडंसं उचलायचं म्हणजे तूप जातं बरोबर खाली. आता ही बाजू भाजल्यानंतर दाखवते. छान भाजली. हे पहा, दोन्ही बाजू छान भाजून घ्या. हे बघा, असं खरपूस टोस्ट तयार झाला. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. दही टोस्ट तयार झालं. कांदा असं बारीक असं एकदम पातळ कट करून घ्या आणि त्याच्याबरोबर खावा, खूप मस्त लागतं. दह्यामध्ये बुडवल्या बुडवल्या लगेच तव्यात घालायचं. जास्त वेळ दहीमध्ये बुडवून ठेवायचं नाही, नाहीतर ब्रेडचे तुकडे होतात. आणि एकदम टेस्टी आणि खमंग मस्त होतात. करून बघा. दोन्ही बाजू छान खरपूस भाजून घ्या. बटरपेक्षा तूप वापरा, टेस्टी छान होतात. गरम गरम खावा, छान लागतं. एकदम मस्त टेस्टी लागतं. बेसन घातल्यामुळं ना दही छान बसतं, त्याला कोटिंग छान बसतं. तुम्हाला चाट मसाला आवडत असेल तर वरून थोडं चाट मसाला घालून घ्या, छान लागतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया.